साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पलूस शहरात नवसाचा मारुतीचा वर्धापन दिन उत्साहात. दरवर्षीप्रमाणे पहिला श्रावण शनिवारी 24वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. या वर्धापन दिनानिमित्त सकाळी 6 ते 6:30 महाअभिषेक झाला. 8 वाजता आरती झाली. 11 वाजता भजन कीर्तन झाले. दुपारी 12 पासून रात्री 9 वाजेपर्यंत महाप्रसाद व उपवासाचा प्रसाद चालू होता. 6 ते 8 वाजेपर्यंत देवाचे संगीतमय कार्यक्रम चालू होते आणि रात्री 7 वाजता महाआरती झाली आणि वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाचे संयोजन नवसाचा मारुती ग्रुप व गुरुभक्ती ग्रुप यांच्या वतीने करण्यात आले होते.